10 एप्रिल 1912ची घटना आहे. RMS Titanic जगातील सर्वात मोठे आणि सर्वात आलिशान जहाज त्याच्या पहिल्या प्रवासाला निघाले. हे जहाज साउथम्प्टन इंग्लंडहून न्यूयॉर्कला जात होते आणि त्यात सर्व प्रकारचे लोक बसले आहेत. मोठमोठे उद्योगपती आणि अभिनेतेही आहेत. याशिवाय अमेरिकेत जाणारे स्थलांतरितही होते, जे अमेरिकेत जाऊन एक चांगले जीवन जगणार होते. या जहाजाची कमान घेतली आहे 62 वर्षीय कॅप्टन एडवर्ड जॉन स्मिथ यांनी. प्रवासी आणि मीडियामध्ये प्रचंड खळबळ आहे. एक कुतूहल निर्माण झाले आहे. शेवटी हे TITANIC जहाज केवळ जगातील सर्वात आलिशान जहाज नाही, तर ते 269 मीटर लांब आणि 50 मीटरपेक्षा जास्त उंच आहे. कारण हे बनवले आहे जगातील सर्वात मोठ्या जहाज कंपनीने. ह्यात आहेत आलिशान सुखसोयी, परंतु ह्या जहाजाचा अंत हृदय पिळवटून टाकणार आहे. त्यावेळी शिप बनवण्यासाठी $7.5 मिलियन खर्च आला होता, जो आजच्या इन्फ्लेशनचा विचार केला तर 400 मिलियन डॉलर्स इतका आहे. या जहाजातील सुविधा आणि सजावट पंचतारांकित हॉटेललाही मागे टाकेल अशा आहेत. स्टेन्स काचेच्या खिडक्या आणि आकर्षक डिझाईन्स, दोन मोठे भव्य जिने, एक गरम पाण्याचा तलाव, टर्किश बाथ, एक जिम, स्क्वॅश कोर्ट, 4 रेस्टॉरंट, 2 बार्बर शॉप आणि लायब्ररी देखील होती. याशिवाय अनेक सेफ्टी फीचर्स होते, म्हणून ह्या जहाजाला अनसिंकेबल जहाज असे म्हटले गेले होते. व्हाईट स्टार लाईन हे TITANIC जहाज बांधणाऱ्या कंपनीचे नाव होते. या कंपनीचे उपाध्यक्ष इतके आत्मविश्वासू होते, या प्रकरणाबाबत त्यांनी लोकांसमोर उघडपणे सांगितले होते की हे जहाज अनसिंकेबल आहे. पण पहिल्या प्रवासाला निघाल्यानंतर 2च दिवसांनी म्हणजे 12 एप्रिल 1912 रोजी टायटॅनिकला पहिला इशारा मिळू लागला. म्हणजे अटलांटिक महासागरातून तरंगत हे TITANIC अमेरिकेच्या दिशेने निघाले आहे. तिथे खूप मोठाले बर्फ आहे, प्रचंड बर्फाचे पर्वत आहेत. ह्या हिमनगामुळे प्रत्येक जहाजाला धोका निर्माण होऊ शकतो. पण ही सर्व बाबी ह्या जहाजासाठी काही विशेष अशी गोष्ट नव्हती. तसे काळजीचेही कारण नव्हते. समुद्रात जाणारी अनेक जहाजे बहुतेक वेळा जवळच्या जहाजांशी रेडिओद्वारे संवाद साधतात. असाच एक इशारा पुढे असलेल्या जहाजांनी TITANIC ह्या जहाजाला आधीच दिला होता. समुद्राच्या या भागात भरपूर बर्फ आहे, सावधगिरीने पुढे जा, हे इशारे मिळाल्यानंतर TITANIC धोका टाळण्यासाठी तिचा मार्ग दोनदा बदलतो, परंतु तिचा वेग काही केलं कमी करत नाही. 21.5 नॉट्स जे 40 किलोमीटर प्रति तासांच्या बरोबरीचे आहे, हे जहाज त्याच वेगाने पुढे जात असते त्याच्या पोहोचण्याच्या दिशेने. 2 दिवसानंतर म्हणजे 14 एप्रिल 1912 रोजी आणखी 7 हिमनग असल्याची वॉर्निंग टायटॅनिकला देण्यात आली होती. पण कॅप्टन स्मिथ आणि त्यांचे क्रू मेंबर्स या वॉर्निंगकडे दुर्लक्ष करतात. शिवाय टायटॅनिकचा वेगही काही केल्या कमी करत नाहीत.
हळूहळू सूर्यास्त होतो, रात्र होते, तापमान कमी होते. 14 एप्रिलच्या ह्या रात्रीची खास गोष्ट म्हणजे या रात्री चंद्र उगवला नव्हता, अंधार होता. चंद्राशिवाय चंद्रप्रकाश नव्हता, त्यामुळे व्हिजिबिलिटी खूपच कमी होती. प्रत्येक जहाजांच्या वर उंच ठिकाणी एक टेहळणी करण्याची एक छोटी जागा असते, त्याला क्रोज नेस्ट असे म्हणतात. एक छोटा प्लॅटफॉर्म असतो, त्याला तुम्ही लुकआउट पॉईंटही म्हणू शकता. जहाजांच्या समोर कोणत्या हालचाली होत आहेत यावर लक्ष ठेवण्यासाठी एक कर्मचारी असतो. कुठे ट्रॅफिक आहे का, कुठे अडथळा तर येत नसेल ना, याची खातरजमा करायला कार्यक्षम कर्मचारी नेमलेला असतो, जो काही धोका आढळल्यास लगेच अधिकाऱ्यांना इन्फॉर्म करतो. त्या रात्री लुकआउट पॉईंटवर बसलेल्या व्यक्तीला प्रचंड थंडीचा सामना करावा लागत होता. अतिशय वेगाने थंड वारे वाहत होते. त्यात रात्रीची वेळ होती आणि थंड वाऱ्याने डोळ्यात पाणी येत होते आणि पुढे पाहणे त्यामुळे कठीण झाले होते. रात्री 11 वाजून 39 मिनिटांनी डेंड्रिक फ्लीट नावाचा कर्मचारी क्रोज नेस्टवर बसला होता, पण त्याला लांबचे काही दिसत नव्हते. जहाज अत्यंत जवळ गेल्यावर अचानक त्याच्यासमोर दिसतो एक भला मोठा बर्फाचा पर्वत. तो एक विशाल हिमखंड होता. खाली बसलेल्या लोकांना ऐकू यावे म्हणून तातडीने 3 वेळा त्याने घंटा वाजवली. मग तो फोन करून कॉल करतो. डेकवरील अधिकाऱ्यांना ओरडून सांगतो की जहाजासमोर एक बर्फाचा डोंगर आहे. डेकवर बसलेल्या कमांड फर्स्ट ऑफिसर विल्यमने पटकन ही सूचना ऐकली आणि केबिन क्रूला जहाज डावीकडे वळवण्याचा संदेश दिला. पण दुर्दैवाने तेव्हा खूप उशीर झाला होता. फक्त 1 मिनिटानंतर म्हणजे 11 वाजून 40 मिनिटांनी जहाज हिमडोंगराला जोरदार टक्कर देते.
The Titanic was a new breed of luxury liner.
Titanic left port in Southampton, England.
Among her passengers were many of the wealthy and influential. The band played the gayest tunes and American ragtime dances. The time was 11:40.
The iceberg grazed the right side of the ship.
And all of a sudden she lifted up quickly. Everything that was movable was going through her.
I didn't think it was serious because I didn't think it was possible a big ship like that could sink. It sank very quickly.
त्यामुळे जहाजाला मोठी चीर पडते. हा आईसबर्ग काही छोटा मोठा हिमखंड नव्हता. त्याची लांबी 220 बाय 400 फूट होती. फुटबॉलच्या मैदाना इतका मोठा आणि उंचीने तो क्रॉसनेस्टपर्यंत येत होता. ह्या हिमखंडाचे वजन 1.5 मिलियन टन असल्याचा शास्त्रज्ञांचा अंदाज आहे. हिमखंडाशी ही टक्कर टायटॅनिकच्या पुढच्या उजव्या बाजूला, विशेषतः बोजवळ झाली होती. आता बो म्हणजे नेमका कोणता भाग? तुम्ही या फोटोत पाहू शकता की तो समोरचा भाग असतो. बोच्या वरच्या भागाला स्टर्न म्हणतात आणि त्याच्या खाली पसरलेल्या भागाला कील म्हणतात. 10 सेकंद जहाज हिमखंडाशी घासत गेले आणि त्यामुळे जहाजाला मोठा डेंट पडला होता. यामुळे जहाजाच्या बॉडीला काही लहान लहान छिद्रे पडली होती. पण हे कसे शक्य आहे असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. बर्फाचा तुकडा एका मजबूत लोखंडाला कसं काय कापू शकतो?
तसं पाहायला गेलं तर एक लाकूड लोखंडाला कापू शकत नाही, पण जर एक गाडी झाडाला आदळली तर गाडीचा चुरा होऊ शकतो. त्याचप्रमाणे या विशाल हिमखंडाने TITANIC जहाजेला नुकसान केले होते. टक्कर झाल्यानंतर अवघ्या काही सेकंदात कॅप्टन स्मिथ आणि जहाजाचे आर्किटेक्ट थॉमस लगेच एका रूममध्ये एकत्र येतात, हे पाहण्यासाठी की जहाजाचे किती नुकसान झाले आहे. हा अपघात पाहिल्यावर जहाज बुडणार हे त्यांच्या लक्षात येते. हे बघून त्यांना खूप मोठा धक्का बसतो. त्यांना वाटत होते की हे जहाज अनसिंकेबल आहे, त्यामुळे कधीच बुडणार नाही, कारण ह्या शिपमध्ये खूप सेफ्टी फीचर्स होती. त्यातील दोन मुख्य सुरक्षा वैशिष्ट्ये कोणती हे जाणून घेऊया. प्रथम, या जहाजाला डबल बॉटम हल होता. हल ज्याला जहाजाचा मुख्य भाग म्हणतात. डबल बॉटम हल म्हणजे हलचे दोन लेअर ह्या जहाजाला लावले होते. म्हणजे एक लेअर जर तुटली तर दुसरी लेअर जहाजाला वाचवेल आणि दुसरा मुख्य भाग जो हल आहे तो 16 वेगवेगळ्या वॉटर टाईट कंपार्टमेंटमध्ये विभागले गेले होते. 16पैकी 4 कंपार्टमेंटमध्ये जरी पाणी भरले तरी जहाज तरंगत राहील, त्यामुळे जहाजाला काही फरक पडणार नाही अशी सुविधा त्या जहाजामध्ये केली होती. पण जहाजाला हिमनगामुळे इम्पॅक्ट झाला तो जहाजाच्या खालच्या बाजूने झाला होता. म्हणजे जो डबल बॉटम लेअर होता तो काही कामाचा राहिला नाही. दुसरे म्हणजे अपघात इतका मोठा होता की 16पैकी 6 वॉटर टाईट कंपार्टमेंट्स फुटले होते. ते पाण्याने भरले होते. मर्यादा 4पर्यंत होती. 6 कप्पे पाण्याने भरले म्हणजे जहाज बुडण्यापासून वाचवता येणार नव्हते. टक्कर झाल्यानंतर सुमारे 20 मिनिटांनी कॅप्टन स्मिथ मध्यरात्री 12 वाजता क्रू सदस्यांना ऑर्डर देतात की इमर्जन्सीचा कॉल पाठवा म्हणून, जेणेकरून जवळपास असलेल्या जहाजांना हा मेसेज जाईल आणि ते आपल्याला वाचवायला येतील. जॅक फिलिप्स एक रेडिओ ऑपरेटर ह्या जहाजावर होते. ते आजूबाजूच्या जहाजांना एकामागून एक इमर्जन्सी कॉल पाठवायला लागतात, पण कोणताच प्रतिसाद येत नाही. जवळपास एखादे जहाज असेल जे आमचे सिग्नल ऐकू शकतील, पण तशी शक्यता कमीच होती. पण सुदैवाने 20 मिनिटांनंतरनं 12:20 RMS Carpathia हे जहाज जे TITANIC जवळ होते ते सिग्नल पकडते. ते आपल्या ऑपरेटरशी बोलतात आणि म्हणतात, चला जहाज टायटॅनिककडे वळवा, आपण त्यांना वाचवायला जाऊ. अडचण एवढीच होती की हे जहाज जवळपास 107 किलोमीटर दूर होते. RMS Carpathia त्यांच्या टॉप स्पीडने जर धावले तरी टायटॅनिकपर्यंत पोहोचायला त्याला 3.5 तासापेक्षा कमी वेळ लागणार नव्हता. TITANIC जहाज 3.5 तासात वाचू शकेल का? जवळपास काही शिप असतील तर ते आम्हाला वाचवतील या आशेने जहाजावरील उर्वरित क्रू मेंबर्स फ्लेअर्स आणि रॉकेट उडवतात. दुर्दैवाने कार्पेथिया जहाजाशिवाय इतर कोणत्याही जहाजाकडून काहीच प्रतिसाद मिळत नाही. दरम्यान कॅप्टन प्रवाशांना बाहेर काढण्याचे आदेश देतात. प्रोटोकॉलनुसार जहाजात उपस्थित लाईफ बोटचा वापर करून महिला आणि मुलांना लाईफ बोटमध्ये प्रथम प्राधान्य मिळणार होते. जहाजांवर बसलेल्या प्रवाशांबद्दल बोलायचे तर त्यांना फारशी भीती नव्हती, कारण बहुतेक प्रवाशांना असा विश्वास होता TITANIC हे एक नवीन जहाज आहे आणि ते अनसिंकेबल आहे, त्यामुळे काळजी करण्यासारखे काही नाही. त्यामुळे ते निश्चिंत होते.
शेवटी ज्या कंपनीने टायटॅनिकच्या जाहिराती दिल्या होत्या ती कंपनी वारंवार एकच गोष्ट सांगत होती, TITANIC अनसिंकेबल जहाज आहे, असा विश्वास त्यांनी प्रवाशांना दिला होता. जेव्हा या जहाजावरून पहिली लाईफ बोट खाली उतरवण्यात आली तेव्हा त्याची क्षमता 65 लोकांची होती, परंतु त्या लाईफ बोटमध्ये फक्त 28 लोक गेले आणि बाकीच्या जागा रिकाम्या राहिल्या. मात्र काही कालावधीनंतर एका एका कंपार्टमेंटमध्ये पाणी भरू लागले, जहाज एका बाजूला झुकू लागले आणि अस्वस्थता आणि गदारोळ होऊ लागला. हळूहळू प्रवाशांनी धावपळ आणि गडबड करायला सुरुवात केली. रात्री 1 वाजेपर्यंत पाणी इतके भरले होते म्हणजे जो बो जहाजाच्या पुढच्या बाजूला असतो तोच पाण्याखाली बुडू लागला. त्यामुळे टायटॅनिकचा मागील भाग पाण्याबाहेर आला होता. जहाजाचे प्रोपेलर पाण्यातून बाहेर आले होते. जहाज एवढे झुकले होते की प्रवाशांमध्ये भीती पसरली. लाईफ बोटीत बसण्यासाठी लोक एकमेकांशी भांडू लागले. अडचण ही होती की लोकांना वाचवण्यासाठी जहाजावर फक्त 20 लाईफ बोट होत्या, ज्याच्यामध्ये अंदाजे 1200 लोक येऊ शकत होते, परंतु जहाजावर सुमारे 2200 लोक होते. रात्री 2:05 शेवटची लाईफ बोट टायटॅनिकवरून खाली उतरवण्यात आली. पण अजूनही जहाजावर असलेल्या 1500 लोकांपैकी काही लोकांनी लाईफ बोटमधील इतर लोकांची जागा हिसकावण्याचा प्रयत्न केला, पण काही लोकांनी त्यांचे नशीब मान्य केले होते आणि ते जहाजावर राहण्याचा निर्णय घेतात.
The end, it was chaotic at the end. Everybody was crying, praying, trying to get into the few lifeboats that were left. No, it was pretty sad at the end.
प्रत्यक्षदर्शींच्या म्हणण्यानुसार 2:20 सुमारास जहाजाचे 2 तुकडे झाले आणि नंतर TITANIC हळूहळू पाण्याखाली बुडाली. या न बुडणाऱ्या जहाजाला पाण्याखाली बुडायला 3 तासही लागले नाहीत. जहाजावर उपस्थित असलेले 1500 लोक एकतर जहाजासह बुडाले किंवा ज्यांना पोहायचे माहीत होते ते हायपोथर्मियामुळे मरण पावले. थंडीमुळे तापमान -2 अंश सेल्सिअस होते. या तापमानात तुम्ही पाण्यात बुडल्यास काही मिनिटातच तुमचा मृत्यू होईल. टायटॅनिकचे कॅप्टन एडवर्ड स्मिथ आपल्या व्हीलवर असल्याचे सांगितले जात होते. ते शेवटपर्यंत जहाजावर राहिले आणि जहाजासकट बुडाले. दुसरीकडे काही लोकांचा असाही विश्वास आहे की त्यांनी स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली होती. टायटॅनिकमधील लोकांना वाचवण्यासाठी निघालेले RMS Carpathia जहाज घटनास्थळी 3:30 वाजता पोहोचले, सुमारे 1 तासांच्या उशिराने. ते सर्वांना वाचवू शकले नाही, पण लाईफ बोटवरील 750 लोकांना ते सुरक्षित वाचवतात. TITANIC दुर्घटनेनंतर अनेक प्रश्न निर्माण झाले, अनेक वाद झाले, अनेक तपास करण्यात आले आणि काही अज्ञात गोष्टी समोर आल्या ज्याने सर्वांना धक्का बसला. आम्ही तुम्हाला जर का सांगितले की त्या रात्री दुसरे एक जहाज घटनास्थळी होते तर तुम्हाला कसे वाटेल? ते जहाज टायटॅनिकमध्ये बसलेल्या प्रवाशांना वाचवण्यासाठी वेळेवर पोहोचू शकले असते. ते टायटॅनिकपासून केवळ 37 किलोमीटर अंतर होते हे खरं आहे, पण त्याच्या येण्याने अनेकांचे जीव वाचले असते हेही तितकेच खरे आहे.
त्या जहाजाचे नाव होते SS California. टायटॅनिकचा हिमखंडाशी टक्कर होण्याच्या अवघ्या एक तासापूर्वीचा शेवटचा संदेश ह्याच SS कॅलिफोर्नियाहून टायटॅनिकच्या क्रू मेंबरला दिला होता. ते म्हणाले होते, सावध राहा, या समुद्रात अनेक हिमखंड आहेत. त्या रात्री 11:15च्या सुमारास कॅलिफोर्निया जहाजावरील रेडिओ ऑपरेटरने त्याचा रेडिओ बंद केला होता. SS California हे जहाज रात्रीसाठी तेथेच थांबले होते. त्यांना अंधाऱ्या समुद्रात अजून पुढे जायचे नव्हते. धोका ओळखून जहाज रात्रीसाठी थांबवण्यात आले होते. शिवाय रेडिओही बंद केला होता. त्यामुळे जहाजापर्यंत कोणताही पॅनिक सिग्नल पोहोचू शकत नव्हता. पण प्रत्यक्षात हे जहाज टायटॅनिकच्या इतके जवळ होते, TITANIC जहाजाच्या डेकवर जे प्रवासी उपस्थित होते त्यांना SS California स्पष्टपणे दिसत होते, इतके ते जवळ होते. टायटॅनिकवर उपस्थित अधिकारी प्रवाशांना लाईफ बोटमध्ये बसवण्यास सुरुवात करत असताना एका अधिकाऱ्याने दूर पाहिले आणि सांगितले, हे बघा, दूरवर एक जहाज दिसत आहे, ते आपल्याला वाचवण्यासाठी लवकरच पोहोचेल, त्यामुळे काळजी करण्याची गरज नाही. पण रॉकेट डागून आणि खूप फ्लेम्स फेकूनही कॅलिफोर्नियाचे हे जहाज काही पोचले नाही. एक अचंबित करणारी आणखी गोष्ट आहे की रात्री 12च्या सुमारास SS कॅलिफोर्नियाच्या जहाजावरील क्रू मेंबर्सने TITANIC जहाजावरून रॉकेट बाहेर पडताना पाहिले होते. SS कॅलिफोर्नियाच्या जहाजावरील क्रू मेंबर त्याचा कॅप्टन स्टॅनली लॉर्डला रॉकेट आणि फ्लेअर्सबद्दल माहिती दिली होती. पण जहाजावर असलेले कॅप्टन लॉर्ड म्हणाले होते, हा पॅनिक सिग्नल नाही, श्रीमंत लोक टायटॅनिकवर गेले आहेत, ते पार्टी करत असतील, ते त्याच सेलिब्रेशनचे फ्लेअर्स आहेत, काळजी करायची गरज नाही. कॅलिफोर्निया जहाजाच्या कॅप्टन लॉर्डने त्या रात्री या रॉकेट आणि फ्लेअर्सला सिरियसली घेतले असते तर टायटॅनिकमध्ये उपस्थित असलेल्या कितीतरी लोकांचे प्राण वाचले असते. दुसऱ्या दिवशी सकाळी एस कॅलिफोर्निया जेव्हा आपला रेडिओ चालू करतात तेव्हा त्यांना खूप कॉल्स आलेले असतात. ते शक्य तितक्या वेगाने TITANIC जवळ पोहोचतात, पण तोपर्यंत खूप उशीर झालेला असतो. त्यांना फक्त पाण्यात तरंगणारे मृतदेह दिसतात. पण या तपासात ज्या दोघांची चौकशी करण्यात आली होती तेथे SS कॅलिफोर्नियाचे कॅप्टन स्टॅनली यांना दोषी ठरवले गेले होते. पण एवढ्या मोठ्या आपत्तीसाठी फक्त एका माणसाला दोष देता येणार नाही, इतर लोकांच्या चुका होत्या. आम्ही म्हटल्याप्रमाणे पुरेशा लाईफ बोट ठेवल्या गेल्या नव्हत्या, कारण जहाज ज्या कंपनीने बांधले होते हे जहाज कधीच बुडणार नाही असे त्यांनी म्हटले होते. आम्हाला येथे लाईफ बोटची गरज नाही, कारण हे जहाज अनसिंकेबल आहे. याशिवाय ज्या दिवशी TITANIC मोठ्या हिमनगावर धडकले त्या दिवशी सेफ्टी ड्रिल होणार होती, पण कॅप्टनने ती रद्द केली होती. या जहाजावर त्याची काय गरज आहे, कारण ते एक अनसिंकेबल जहाज आहे. सर्वात पुढची मोठी चूक होती स्टेअरिंगवर बसलेल्या रॉबर्ट हिंचेसची. त्या रात्री जेव्हा त्यांना संदेश मिळाला होता की पुढे हिमनग आहे, त्यांना जहाज प्रत्यक्षात डावीकडे वळवण्याची सूचना केली गेली होती. पण घाबरून रॉबर्ट हिंचेसने हा संदेश चुकीचा ऐकला आणि जहाज उजवीकडे वळवले. जेव्हा त्यांना आपली चूक लक्षात आली तोवर खूप उशीर झाला होता आणि जहाज हिमखंडाशी जाऊन जोराचे आदळले.
ब्रिटिश तपासात असेही आढळून आले की टायटॅनिकला अनेक इशारे देण्यात आले होते की या ठिकाणी हिमखंड आहे, सावकाश जहाज चालवा, काळजीपूर्वक पुढे जा. पण तरीही ते पूर्ण वेगाने पुढे जात राहिले. असे का होते? कॅप्टनने इथे वेग कमी का केला नाही? यामागे अनेक सिद्धांत आहेत. ह्यातील एक गोष्ट अशी महत्त्वाची होती की व्हाईट स्टार लाईनच्या कंपनीचे जोसेफ ब्रूस अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक होते, ज्यांनी TITANIC बांधले होते. कॅप्टन स्मिथवर कंपनीच्या बाजूने प्रचंड दबाव होता. ह्या जहाजाने आपला पहिला प्रवास 6 दिवसात पूर्ण करायचा आहे, जेणेकरून हा विक्रम मोडता येईल, म्हणून जहाजाचा वेग कमी करू नका. आपण दाखवू शकतो की TITANIC जहाज केवळ सर्वात महाग नाही तर सर्वात जलद देखील आहे. ह्याच इगोने त्यांच्यासकट टायटॅनिकलाही बुडवले. अशीच एक विशिष्ट घटना घडली होती 14 एप्रिल रोजी दुपारी 12 वाजता. कॅप्टन स्मिथने बर्फाची चेतावणी पाहिली आणि नंतर जाऊन जोसेफला सांगितले की पहा, बर्फाचा इशारा आहे, म्हणून आपण जहाजाचा वेग कमी केला पाहिजे. पण जोसेफने हा कागद घेतला आणि खिशात ठेवला, जेणेकरून लोकांना आणि क्रू मेंबरला कळू नये. या एका अपघाताने जगभर जहाजावरील नियम बदलले गेले. भविष्यात अशा आपत्ती येऊ नये यासाठी अनेक नवीन नियम आणि कायदे ठरवण्यात आले. 1914मध्ये हिमखंड गस्तीची जहाजे तैनात केली गेली, जेणेकरून मोठमोठ्या जहाजांना सूचित केले जाईल की पुढे मोठे आईसबर्ग आहेत. सामुद्रिक जीवनाच्या सुरक्षिततेचे आंतरराष्ट्रीय अधिवेशन SOLS च्या कायद्याच्या करारावर स्वाक्षरी करण्यात आल्या, ज्याने नवीन कायदे सेट केले गेले. उदाहरणार्थ, जहाजांबाबत लाईफ बोटचे नियमन करण्यात आले होते की प्रत्येक जहाजांवर पुरेशा लाईफ सेफ्टी बोट्स असाव्यात. टायटॅनिकचे एक रेकॉर्ड आहे की जेव्हा TITANIC बुडाले तेव्हा हे जहाज पाण्याखाली शोधण्यासाठी 70 वर्षाहून अधिक काळ लागला. सप्टेंबर 1985मध्येच एक अमेरिकन महासागर एक्सप्लोरर रॉबर्ट बॅलेट आणि एक फ्रेंच समुद्रतज्ज्ञ तपासासाठी खोल समुद्रात गेले आणि त्यांना समुद्राखाली TITANIC सापडले. त्याची रॅकेज 3800 मीटर म्हणजे समुद्राच्या 3.8 किलोमीटर खाली आढळले. या जहाजाचे दोन वेगवेगळे तुकडे सापडले. हे दोन तुकडे एकमेकांपासून 600 मीटर अंतरावर होते. आज इतक्या वर्षानंतर जहाज पाण्याखाली आहे. पर्यावरणाने ते हळूहळू नष्ट होत आहे. 1912मध्ये जहाज असे दिसत होते आणि आज ते फक्त असे दिसत आहे. एवढा भाग शिल्लक आहे. असे नोंदवले गेले आहे की खारट पाण्याखाली त्याच्या मेटल फ्रेमच्या भागांना जीवाणू आणि विविध समुद्री जीव खात आहेत. असा अंदाज आहे की 2030पर्यंत ही शिप पूर्णपणे विरघळून जाईल. पण आज 110 वर्षानंतरही लोकांच्या मनात टायटॅनिकचे आकर्षण कायम आहे. सन 2012मध्ये ऑस्ट्रेलियन अब्जाधीश फिलिप पामर यांनी TITANIC सेकंड मूळ TITANIC जहाजाच्या आकाराचे प्रति जहाज बांधण्याची योजना आखली होती. त्यांनी असे सांगितले होते की हे प्रति TITANIC त्याच मार्गाने धावेल. मुळात हा प्रकल्प 2016पर्यंत पूर्ण व्हायला हवा होता, परंतु अनेक अडचणीनंतर 2023मध्ये पूर्ण झालेला नाही. या प्रकल्पात लोकांना फारसा रस नाही, कारण त्या TITANIC जहाजाची हुबेहूब प्रतिकृती बनवल्यास त्यामध्ये दूरचित्रवाणी, वायफाय नसतील आणि प्रत्यक्षात हे जर नसेल तर मग कोणालाही ह्या जहाजाने प्रवास करण्याची इच्छा नाही आणि तशी इच्छा भविष्यातही राहील याची काही गॅरंटी देता येत नाही. असो, Titanicमध्ये मृत पावलेल्यांना ग्लोबल मराठीतर्फे श्रद्धांजली. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.